हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण मेंदू वडे बनवणार आहोत. त्यासाठी मी रात्री ही डाळ रात्रभर भिजत ठेवली होती. आता नाश्त्यासाठी आपण मेंदू वडा बनवणार आहोत. उडीद डाळ एक मोठी वाटी मी भिजत घातली होती. त्यासाठी बघा, बारीक चिरलेली मिरची, कांदा आणि लसूण. आता प्रथम आहे ना, मी पहिली ही डाळ वाटून घेते. पाणी न घालता डाळ वाटून घ्यायची आहे. दोन बॅचमध्ये मी बारीक करून घेते. अजिबात पाणी वापरायचं नाहीये. लसूण घालायचं आहे त्याच्यात. मी बारीक करून घेते आता. हे पहा, आपण डाळ एकदम बारीक वाटून घेतली आहे. अजिबात पाणी घालायचं नाही, वाटलं तर एखादा चमचा घालायचा, जास्त पाणी घालायचं नाहीये. तर हे पहा, आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. एक छोटासा कांदा घालायचा, मीठ घालायचं चवीनुसार, कोथिंबीर घालायची आहे. आता मी तेल ठेवले गरम करायला वडे तळण्यासाठी. आता हे ना एकदम चांगलं फेटून घ्यायचंय, एकदम हलकं फुलकं झालं पाहिजे, म्हणजे वडा एकदम मऊ लुसलुशीत होतो. आणि तुम्हाला जर माझी वड्याची रेसिपी आवडली मेंदू वड्याची, तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी त्या 2-3 मिनिटं चांगलं फेटून घेते त्याला. हे पहा, आपलं चांगलं फेटून झालं आहे. चांगलं मी 3-4 वेळा 3-4 मिनिटं फेटून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपलं फेटून झालेलं काही कसं ओळखायचं, तर पाणी घ्यायचं थोडं आणि त्याच्यात थोडासा गोळा सोडून बघायचा. टाकला आणि पटकन वरती आला का ओळखायचं झालं. हे बघा, लगेच वरती तरंगतंय. तर पहा, आपलं तेल पण गरम झालेलं आहे. हे पहा, आपलं तेल पण गरम झालेलं आहे. आता वडा बनवायची, मी तुम्हाला कसा वडा बनवायचा त्याची वेगळी पद्धत दाखवते. ही आपली जी चहाची गाळणी आहे ना, ती आता पाण्यात बुडून घ्यायची, ओली करून घ्यायची, म्हणजे त्याला चिकटत नाही. थोडंसं पातळ जरी बॅटर झालं ना तरी काय फरक नाही पडत त्यामुळे. हे बघा, आता त्याच्यावर एक गोळा टाकायचा.
त्याच्यावर असं करून घ्यायचं, पसरून घ्यायचं थोडा. पाण्याचं बोट बुडून त्याला होल पाडायचं इथं. हे पहा, आणि असं सोडून द्यायचा. हे पहा, सहज होतो, काय प्रॉब्लेम नाही. अजून दुसरा एक मी तुम्हाला बनवून दाखवते. हे पहा, प्रत्येक वेळेस गाळणीची हे करायची, पाणी लावायचं त्याला. आता मी सगळे वडे असेच करून घेते. हे पहा कसे टंब असे फुगायला लागलेले आहे. वरून एकदम कुरकुरीत होतील बघा, आतमध्ये सॉफ्ट होतील. आता आपण उलटे करून घेऊया. चहाची गाळणी वापरून केलं ना काय प्रॉब्लेम नाही, एकदम छान होतात. चिटकत पण नाही हाताला, व्यवस्थित सोडता येतात तेलामध्ये. हे पहा आपले वडे तळून झालेले आहेत. किती छान कलर पण आले बघा मस्त. आता मी काढून घेते. हे पहा, आता मी पुन्हा परत करून दाखवते एकदा तुम्हाला कसे बनवायचे गाळणीवर. बघा मी गाळणी पाण्यात बुडून घेतली आहे. असं त्याच्यावर ठेवायचं बॅटर हे वड्याचं. हे पहा, असं थोडं पांगवायचं आणि पाण्याचं बोट करून त्याला मध्ये होल पाडायचं. हे बघा, आणि सोडून द्यायचा असा. सांबर आणि आपण खोबऱ्याची चटणी करणार आहोत, त्याच्याबरोबर वडे खायचे. हे बघा दुसरा पण. आता मी सर्व वडे आता असेच बनवून घेते. हे पहा आपले वडे तयार झालेले आहे. इथं खोबऱ्याची चटणी बनवली आहे आणि सांबर बनवलं आहे. बघा छान असं. तुम्हाला जर माझी वड्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा अजिबात तेलकट झालेले नाही आहे. पहा छान असे वडे झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत एकदम. हे पहा.